काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा पक्षप्रवेश लांबणीवर, पुढच्या आठवड्यात प्रवेश निश्चित. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा पक्षप्रवेश लांबणीवर, पुढच्या आठवड्यात प्रवेश निश्चित. विखे पाटील, रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार गोरंट्याल यांचा पक्षप्रवेश. सन्मानजनक प्रवेश पार पडला पाहिजे, गोरंट्याल यांची इच्छा. मराठवाड्यात काँग्रेसला मोठी खिंडार पडणार असून उद्या दुपारी तीन वाजता पाथरीचे माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. तर उद्या एकत्रित प्रवेश करण्यास गोरंट्याल यांनी नकार दिला आहे. मात्र पुढच्या आठवड्यात पाच तारखेच्या अगोदर गोरंट्याल भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सन्मानजनक प्रवेश पार पडला पाहिजे अशी गोरंट्याल यांची इच्छा आहे. भाजपा नेते विखे पाटील, रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार आहेत. असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक, माजी नगरसेवक गोरंट्याल यांच्या समवेत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक अठ्ठावीस जुलै दुपारी बाराच्या सुमारास माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशामुळे जालन्यात काँग्रेसला मोठी खिंडार पडणार हे मात्र निश्चित.
उद्याचा पक्षप्रवेश काही लांबणी पडलेला आहे, काय कारण आहे त्याचं?
नाही, उद्या सन्मान्य वरपुड वरपुडकर साहेबांचा प्रवेश आहे. आता म्हणजे त्यांचा प्रवेशात त्यांचे कार्यकर्ता राहील आणि आमचे प्रवेशमध्ये माझे मग कोण कोणाचा आहे म्हणून मी थोडा टाळलो. म्हणजे मी रिक्वेस्ट केली, मी सन्मान्य अशोकराव चव्हाणने कालची डेट घेतली होती, मी त्यांना रिक्वेस्ट केली साहेब की आपण उनतीस तारीख न ठेवता पुढील एक नंतर कोणतीही तारीख तुम्ही द्या, आपण त्यात प्रवेश करणार.
अं, आगामी काळामध्ये महानगरपालिकेची निवडणुका होणार आहे. मागच्या टर्ममध्ये तुमची एखादी सत्ता होती, आता जर महायुती म्हणून लढले तर पुढं अं, शक्ती अं, जी आहे ती कमी होईल असं वाटतंय तुम्हाला, आणि कशा पद्धतीने निवडणूक असणार आहे तुमची?
ते शक्ती कमी होईल असा काही प्रश्न उद्भवतच नाही, कारण विधानसभाची निवडणूक आणि हा निवडणूकमध्ये फार फरक आहे. आणि प्रवेश आमचा झाल्यानंतर वरिष्ठांनी जे आदेश दिला मला की तुम्ही युतीमध्ये लढा, युतीमध्ये लढू, ते म्हणणे वेगळं लढा तर वेगळं लढू.
तुमचा प्रवेश हा जो शक्ती प्रदर्शन करणार का साधा सोहळा?
बघा, शक्ती प्रदर्शनचा विषय यात काही नसतं प्रवेशमध्ये. ज्याला वाटतंय की कैलास गोरंट्याल सोबत यायचं ते बरोबर येईल तिकडं. आणि शक्ती प्रदर्शन कधी करावं लागतात की एखादा मोठा इलेक्शन आहे त्याच्या अगोदर करावं लागतात, किंवा एखादा नेता आला आपला तर तेव्हा शक्ती प्रदर्शन करावं लागतं. प्रवेशला शक्ती प्रदर्शन नसतं.
सोहळा मग साधाच राहणार.
हा, ज्याला हे बघा, तुम्हाला जे येईल ते येईल, जे नाही आले त्यांचा आशीर्वाद घेऊन जाऊ.
पक्षप्रवेशाला न- कोणकोणते वरिष्ठ नेते जे आहेत ते हा उपस्थित राहणार आहेत आणि
ते सन्मान्य रावसाहेब दानवे साहेब, सन्मान्य अशोकरावजी चव्हाण, सन्मान्य अतुलजी सावे आणि सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील.
तर आपले कोण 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 म्हणजे पदाधिकारी सोबत असतील
आपले तर जे आहे नगर परिषदचे नगरसेवक असेल आणि जे का मला मानणारे लोक आहेत ते शंभर टक्के.
साधारण किती त्यांची संख्या असते आपण म्हणजे
हे संख्या हे बघा, मी आता की मी आ ज्या दिवशी प्रवेशाची तारीख राहील त्या दिवशी तुम्हाला दाखवून देऊ ना किती लोक राहील किती नाही राहील.
आता तुमचा जो स्वभाव आहे तो बीजेपीला मॅच होऊ शकतो का?
परिवर्तन ही समय का नियम है,
परिवर्तन पचनी पडणार आहे का?
क्यों नहीं गिरेगा? हार पचाने की जिस आदमी में ताकत रहती है ना, वो हर चीज पचा सकता है.
आपला अग्रेसिव्ह स्वभाव आहे.
हम्म
पन्नास खोके आपणच एक वाक्य काढलं होतं, त्याचे जनक आहात आपण.
हो ना, हो.
आता त्यात पन्नास खोके बरोबर झालं ते कसं वाटतं?
ते ते असं चालत असतात, त्यात काय. आता सर्व सर्व राजकारण खोक्यावरच आहे. ज्या दिवशी खोके बंद होईल त्या दिवशी सर्व चांगले लोक निवडून येईल.
तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, शिंदे गटामध्ये तुमचे प्रतिस्पर्धी सध्या आमदार आहेत. उद्या निवडणुका महा- महानगरपालिका निवडणूक आहे, त्या दरम्यान मग त्यांचा प्रचार करावा लागणार असं वाटतं?
मी तुम्हाला काय सांगितलं अगोदर की पार्टी जे निर्णय घेईल महानगरपालिकामध्ये ते आम्हाला ऐकावं लागेल.
कुठलीही अटी शर्त नाही सध्या भाजप प्रवेशात.
नाही, काही नाही.
ठीक आहे.
ओके.